नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी, धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदन आस रमाच नांदन, पाणी श्रमान शेंदन आस रमाच नांदन. भीमाच्या संसारे जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून रांधन होत रामाच नांदन, कंबर कसून रांधन होत रामाच नांदन. भीमाच्या संसारे जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. नांदन नांदन होत रामाच नांदन, नांदन रांधन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारे जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. कन्या शिजवून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी. कन्या शिजवून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठली. कोंड्या मांड्याचं रांधण होत रमाचं नांदन, कोंड्या मांड्याचं रांधण होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन.